श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वामी समर्थ म्हणजे काय हे जाणून घेऊया. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. 100 याग केले म्हणजे इंद्र होतो. इंद्राच्या 5 पट ताकद ब्रह्मदेवात आहे. ब्रह्मदेवाच्या 6 पट ताकद विष्णूत आहे. विष्णूच्या 7 पट ताकद शंकरात आहे. शंकराच्या 100 पट ताकद क्षीरसागरातील महाविष्णूत आहे. महाविष्णूच्या 1000 पट ताकद नवनारायणात आहे. नवनारायणाच्या 10,000 पट ताकद विराट स्वरूपात आहे. विराट स्वरूपाच्या 1 लाख पट ताकद मायेत आहे. माया ज्याच्यापासून निर्माण झाली त्याच्या ताकदीला अंतच नाही. त्याला अनंत म्हणजेच स्वामी समर्थ म्हणतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्मरावे स्वामींना. दत्तस्वरूप ते निरंकार, रोज विसरावा तो अहंकार. काम क्रोध करतो सर्वनाश, अतिलोभात होतो विनाश. हृदयात ठेवा भाव निस्वार्थ, अनुभवा स्वामी सुख ते परमार्थ. मित भाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलेल तो होईल दुःखी. समर्थ नामास रोज स्मरावे, माय बापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नामात सुख ते अपरंपार. श्री स्वामी समर्थ. काय तोटा आहे स्वामी आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरु माऊली आहेत मार्गदर्शनाला. जरा का थोडे ही भरकटणार, माऊली लगेच डोळे वटारणार. हाताशी धरले आपल्याला, आहे का हिंमत काळाची तरी जवळ यायला.
ब्रह्मांडही थरथरते पाहून माझ्या गुरुमाऊलीला, अनंत जन्मीचे पुण्य आलय फळाला. जसा आईचा आधार तान्ह्या लेकराला, तसा गुरुमाऊलीचा आपल्याला. नुसते दर्शनही पुरे होते पतिताचे पावन व्हायला. म्हणूनच काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहेत डोके ठेवायला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.